हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि ताईंनो थोडासा ना आंघोळीला उशीर झालेला होता. इकडे आंघोळ करून मी बाहेर आलेले आहे. तर आज ना आज होता रविवार, तर हा रविवारचा व्हिडिओ आहे शूट केलेला. दुसऱ्या दिवशी ना वसुबारस आहे, तर घरातलं तर सगळं क्लिनिंगची कामं झालेली आहेत, फराळाची तयारी झालेली आहे, बाजार पण घेऊन घरामध्ये आलेली आहे. पण थोडंफार जे काही आपलं होतं ना, म्हणजे माझं, मला पार्लरमध्ये जायला अजिबात वेळच मिळाला नाही ताईंनो. आणि आता सणवार चालू आहेत, त्यामुळे पार्लरमध्ये किती गर्दी असते, तासोन तास नंबर लावून बसावं लागतं, तेव्हा कुठं आपला नंबर येतो आणि आपली सगळी कामं होतात. पण मी ना ह्यावेळेस ठरवलं की पार्लरमध्येच जायचं नाही. घरच्या घरी मी ना आंघोळीला जाण्याआधी व्हॅक्स केलं होतं, तर हँड वॅक्स केलेलं होतं, लेगचं पण वॅक्स केलं, सगळं व्यवस्थित छान एकदम क्लीन केले हात आणि पाय. तर काम करून करून ना जाळ्या जळमटं काढून हे करून सगळं मळ वगैरे अंगावर बसलेला असतो आपल्या. एकदा वॅक्स केलं ना की वॅक्समध्ये ना आपली जी काही हातावर डेड स्किन आहे किंवा मळ आहे पायाचा, हाताचा, तो सगळा निघून जातो. आणि व्हॅक्स केल्यानंतर ना एक वेगळाच असा आपल्या हातांच्या स्किनला, पायाच्या स्किनला ना असा वेगळाच एक ग्लो येतो. म्हणून मग मी ना दर महिन्याला व्हॅक्स करत असते. खरं तर दर महिन्याला मला जमतच नाही, पण दिवाळीला मी आवर्जून करते. आणि व्हॅक्स केल्यानंतर छान असं मॉइश्चराईज करते हात आणि पाय. स्किन एकदम मस्त छान तुळतुळीत आणि छान अशी हायड्रेट होते. असो, हे झालं सगळं. <laughs> तर दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे. उठली आणि डायरेक्ट वॅक्स करायला घेतलं. वॅक्स झाल्यानंतर सगळे हातपाय वगैरे चिकट होतात, तर मग आंघोळ केली आणि त्यानंतर मग आलेली आहे इकडे. तर सर्वात आधी किचनमध्ये आल्यानंतर अन्नपूर्णेचं पूजन. आता देवपूजा माझी झालेली आहे. लोटून झाडून ज्या काही आधी क्लिनिंगच्या आहे आवरावर घरातली ती सगळी झालेली होती. आता फक्त स्वयंपाकाची तयारी होती. तर म्हटलं चला नेहमीप्रमाणे जे काही मी दरवेळेस म्हणजे आधी तुमच्याबरोबर हे रुटीन शेअर करायचं, तर तेच रुटीन तुमच्याबरोबर आज शेअर करूया.
देवपूजा झाली, अन्नपूर्णेचं पूजन झालं की तुळशीला पाणी घालायचं आणि सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं. हा माझा नित्यनियम आहे. पण कधी कधी व्हिडिओचं शूट जे आहे तर ते मी दुपारच्या वेळेला घेतलं तर ह्या सगळ्या गोष्टी स्किप होत असतात ताईंनो.
तर आज आहे <clears throat> रविवार आणि ना उद्या वसुबारस आहे, गोवत्स द्वादशी. तर <coughs> अजूनही घरघर कप सर्दी चालूच आहे. आमच्या तर इकडं ना थंडी पडायला सुरुवात झालेली आहे भरपूर, त्यामुळे लवकर उठला ना की सर्दी कप सर्दी हे सगळे प्रॉब्लेम होतातच. आता देवांचं काय चाललंय बघा, छोटा मी बघायचं चाललेलं आहे. बरोबर वाजलेले आहेत एक. तर मस्तपैकी ना उसळ केली, चपात्या लाटल्या आणि जेवण वगैरे सगळ्यांची झालेली आहेत. आता वाजलेले आहेत एक. तर
चपाती भाजी केले
आ काय
चपाती भाजी केलं मी असं म्हण.
असं बोलू का? हा बरं. तर तो म्हणतोय असं सांग की मी चपाती भाजी केली, मस्तपैकी जेवणं झाली. तर असो, आता ना काय करायचं माहिती का, एक वाजलेला आहे आणि फराळाला लागणार आहे मी. आधीच मला ना फराळ करायला खूप उशीर झालेला आहे. तर ना जवळजवळ सात ते आठ साड्या ताईंनो मी पिकोफॉल केला या दिवसामध्ये. जर झालाच एखादा ब्लाऊज शिवायचा तर शिवणार आहे, तो पण नाईटला. आणि आता काय करते, चकली आज करून घेणार आहे आणि रव्याचे लाडू करून घेणार आहे. तर रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते, ब्लॉग कंटिन्यू करा. आपला रेसिपी झालं दिवाळी दिवाळी फराळ म्हणजे हे दोनच पदार्थ आज होता होईल. मी एकटी आहे त्यामुळं मला जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. तर म्हटलं चला सोपा पदार्थ आहे रव्याचे लाडू, तर म्हटलं गोड पदार्थापासून सुरुवात करावी. तर मग रव्याचे लाडू करणार आहे आणि मग त्यानंतर चकली करणार आहे. तर चकलीसाठी काय करते, आधी तांदूळ दळून घेते आणि गिरण वगैरे स्वच्छ झाडते. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की दादांनी ना रात्री म्हणजे आता दादांच्या तर काम इतकं लोड आहे ना ताईंनो की आता पाण्याच्या बॉटल्स वगैरे म्हणजे म्हणतो ना आपण ते प्रोडक्ट जे आहे त्याचं त्यांनी एजन्सी घेतलेली आहे.
क्लाउड नाईन.
तर ते कामसुद्धा खूप जोरात चालू आहे आणि दिवाळीचा सीझन असतो, त्यामुळे लोक जे आहेत तर ते बाहेर पडतात फिरायला हे करायला सुट्ट्यांमध्ये. तर पाण्याची बाटली, जिरा सोडा आणि ते कोल्ड नाईन वगैरे आ दाखवायला नाही माझ्याकडे प्रोडक्ट. तर हां वर आणलेले आहेत त्यांनी, आहे तुम्हाला दाखवते मी. तर हे जिरा सोडा जे आहे आपलं ते, आणि हे हो <laughs> तर हा आहे जिरा सोडा.
आणि स्टिंग स्टिंग
तर तुम्हाला कदाचित सेल्फी कॅमेरा आहे त्यामुळे उलटा दिसेल, हां तर हे उलटा दिसत असेल.
मी जिरा सोडा नाही.
जिरा सोडा आहे, कोल्ड नाईन प्रोडक्ट जे आहे तर त्याचं एजन्सी घेतलेली आहे त्यांनी, त्यामुळे त्यांचं काम चालू आहे. परत हे काय एनर्जी ड्रिंक आहे, जसं रे रेडबुल जे होतं ना, रेडबुलची सुद्धा एजन्सी आहे. तर रेडबुल कसं एज एनर्जी ड्रिंक आहे, त्याचप्रमाणे हे एक एनर्जी ड्रिंक आहे. मी तर काही पित नाही, मला असलं काही अजिबात आवडत नाही, मी कोल्ड्रिंक्स कुठलंच पित नाही. तर त्यातल्या त्यात शौक आहे ना तर तो पान खाण्याचा. वेगवेगळ्या फ्लेवरचे पान खायला मला आवडतं. तर रात्री येताना ना तुमच्या दादांनी पान घेऊन आले होते, तर चॉकलेट पान जे होतं ना ते मी रात्रीच खाल्लं. मला म्हणजे राहवलंच नाही, पोटात जागा नव्हती तरी मी खाल्लं पान, कारण पान मला आवडतं. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे ना पान आणलेत बघा त्यांनी, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा हे असे, तर मला वाटतं हे काहीतरी स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, हे मँगो फ्लेवर आहे आणि हे काही व्हाईट चॉकलेट जे म्हणतो ना ते फ्लेवर आहे. तर खा म्हणले तुला कधी खायचं आहे तेव्हा. तर तर मागच्या वेळेस काय झालं होतं ताईंनो, फराळ ना मी खूप लवकर केलं होतं. लवकर फराळ केल्यामुळे ना ते लक्ष्मीपूजनापर्यंत संपलं सुद्धा होतं. त्यामुळं ह्या वर्षी ना मी थोडंसं लेट फराळ करण्याचं म्हणजे प्लॅनिंग केलं. मागच्या वेळेस केलं होतं ना ते लक्ष्मीपूजनाला मी थोडंसं जपून ठेवलं होतं, एक ताट झाकून ठेवलं होतं म्हणून तरी शिल्लक राहिलं होतं. खूप लवकर केलं होतं, दिवाळीच्या चार ते पाच दिवस आधी केलं होतं, त्यामुळे ते दिवाळीपर्यंत लक्ष्मीपूजनापर्यंत संपलं सुद्धा होतं आणि सगळं एक एक किलोचं केलं होतं. तर सगळे मला माझ्या मैत्रिणी वगैरे म्हणत होते एवढ्या लवकर कोण फराळ करतं का असं तसं. तर म्हटलं असो, वसुबारस असेल ना, गोवत्स द्वादशी, त्या दिवशीसुद्धा फराळ करतात. आणि ह्या वेळेस ना कपडे घ्यायला सुद्धा मुलांना खूप उशीर झालेला आहे. तर ताईंनो का उशीर झाला नाही का, दादांना अजिबात वेळ नाही आहे कुठल्याच गोष्टीसाठी. तर म्हटलं चला दादांना वेळ नाही तर किल्लासुद्धा करून घेऊया. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर किल्लासुद्धा शेअर केला की किल्ला मुलांना दादांना म्हणजे पप्पा आपले कुठे आहे वेळ आहे पप्पांना आपल्या आहे का?
दादाला वेळ आहे. हम्म. हो. नाही. हाय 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 हाय.
<laughs> म्हणजे ज्या मावशा बघतात ना, आ तू तुझ्या मावशा आपले ब्लॉग जे बघतात ना, तुझ्या मावशी काकी आणि काही काही मोठे जे आहेत ना माझ्यापेक्षाही वयाने मोठे आहेत ना, तर त्यासुद्धा ब्लॉग बघतात ना, मग त्यांना मी मावशी म्हणते.
हा. हो. हम्म. हा. हो.
मग तू तू पण मावशी म्हणायचं बरं का.
हो.
हां, आणि मग आपले पप्पा कोण, त्यांचे दादा. अच्छा, मग त्यांचे दादा लागणार ना.
हो. दादा.
हां, म्हणून मुलांच्या पप्पांना ना अजिबात
पण आपण दादा.
हां स्किप कर बाळा ते. तर मुलांच्या पप्पांना ना अजिबात वेळ नाही आहे कपड्यासाठी, मुलांना कपडेसुद्धा खरेदी करायचे, त्यामुळं कपड्यांना सुद्धा लेट झाला. दिवाळीचे कपडे खरेदी करताना कधीही लवकर केले ना तर छान छान व्हरायटी बघायला मिळतात. आणि काय होतं नाही तर मग काय होतं, उशिरा गेलं ना की व्हरायटी पण बघायला मिळत नाहीत आणि बऱ्यापैकी माल खपलेला सुद्धा असतो. पण आता परिस्थिती पुढे काही म्हणजे ऑप्शनच नाही आहे, त्यांना वेळ नाही त्यामुळं. आणि मी तर एकटी अजिबात खरेदी करू शकत नाही, कारण सगळं त्यांच्या चॉईसनं असतं मुलांना. हां, ते म्हणतात तुला खरेदी करायची असेल तर तुला तुझ्या आवडीचं तू कधीही जा आणि घर. पण एकत्र सगळे असल्याशिवाय ना संपूर्ण फॅमिली दिवाळीची खरेदी केल्यासारखीच वाटत नाही.
तर असं ताईंनो, व्लॉग कंटिन्यू करा.
तर ताईंनो मी रवा लाडू आणि चकली करायला घेणारच होते, तेवढ्यात मुलांच्या पप्पांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आचारीला सांगितलेलं आहे मी, आचारी येणार आहेत आपल्याकडं, तर तुला जे काही करायचं आहे तर ते म्हणजे तू पूर्वतयारी करून ठेव. आचार्यांनी सांगितलेलं आहे की फक्त तुम्ही करंजी घरी करा, नाहीतर सगळे पदार्थ जे काही आहे ते मी घरी येऊन बनवून देतो. तर म्हटलं चला घरी येऊन आपल्यासमोर जर बनवून देणार असतील तर मग खायला काय हरकत नाही. शक्यतो मीच माझं हे पहिलंच वर्ष आहे की दिवाळी मी ह्या अशा आचार्याकडून करून घेते. तर म्हटलं चला असो, नाहीतर मी तुमच्याबरोबर रवा लाडू आणि चकलीची रेसिपी शेअर करणार होते, तर ती कॅन्सल झालेली आहे ताईंनो. आणि आता ना ठरवलेलं आहे की करंजा आधी सर्वात आधी करून घेऊया. आता जो काही बाजार आणलेला होता तर हरभऱ्याची डाळ ही दळून घ्यायची होती. तर हरभऱ्याच्या डाळीचे रेट सांगते ताईंनो, सत्तर रुपये किलो हरभऱ्याच्या डाळीचा रेट होता एक दोन महिन्यापूर्वी, दोन ते तीन महिन्यापूर्वी. आणि आत्ता दी हरभऱ्याच्या डाळीचा रेट आहे एकशे दहा रुपये किलो. तर इतकी महाग झालेली आहे. आणि विकतचं बेसन पीठ ताईंनो परवडत नाही. आणि घ्यायचं म्हटलं ना तरी मला ना म्हणजे विकतचं पॅकिंगचं जे बेसन पीठ आहे ते अजिबात आवडत नाही. मी अशी घर घरी डाळ आणते आणि गिरणीमध्ये दळते, ते बेसन पीठ जे आहे ना ते एकदम प्युअर असतं आणि त्याचंच मग मी शेव करत असते, लाडू करत असते. तर तर ह्या वेळेला मी काय करणार आहे, हरभरा बघणार आहे. म्हणजे कोणाकडे शेतकऱ्याकडे हरभरा आहे का, हरभरा घेतला ना की मग आपल्याला परवडतं. तर मग ते हरभरे घेतल्यानंतर निवडायचे आणि भिजत ठेवायचे रात्रभर टपामध्ये. भिजत ठेवल्यानंतर ते सकाळी ना छान असे वाळवून घ्यायचे उन्हाला. उन्हाला वाळवून घेतल्यानंतर ना डाळ त्याची भरडून आणायची, म्हणजे त्या हरभऱ्यांची डाळ भरडून आणायची. तर ते परवडतात पण आणि वर्षभर डाळ पण खायला मिळते. आणि आधीमध्ये ना सारखी पुरणपोळी होतच असते आपल्याकडे सणावाराला, त्याच्यामुळं ना ते डाळ जी आहे ते आपल्याला म्हणजे परवडण्यासारखी असते. आता हरभरा आपण घेतला तर जास्तीत जास्त किती पन्नास साठ रुपये किलोने आपल्याला हरभरा घालतात, पण त्यामध्ये हरभऱ्याच्या प्रमाणात ना डाळ भरपूर होते. तर असो आता बघा इकडे बघा किती छान पिवळं धम्म असं एक पाच ते सात मिनिटातच ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती दळून झालेली होती, कारण मी उन्हाला घातलेली होती, छान कडक खळखळीत अशी वाळलेली होती. त्यानंतर हरभऱ्याची डाळ दळून झाल्यानंतर लगेचच मी तांदूळ दळून घेतले चकलीसाठी. तर ना फुटाणा डाळी म्हणजे डाळ जी असते फुटाणा डाळ, त्याचं पीठ आणि तांदळाच्या पिठाची मिक्स करून मी चकली करणार आहे. तर बघूया आता आचारी कसे करतायत, कारण आचार्यांना कसं, मला तर तशीच चकली जमते, भाजणीची मी कधीच केलेली नाही आहे. तांदळाच्या पिठाची आणि फुटाणा डाळीचीच मी चकली करते. तर असं आता बघा इकडे किचन कट्टा वगैरे छान पुसून घेतलेला आहे, पीठ आहे ना सगळीकडे उडालेलं होतं. किचन कट्टा आवरून घेतला आणि बाहेर आले तर संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर दळणं वगैरे करेपर्यंत पर्यंत जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवेपर्यंत संध्याकाळसुद्धा झालेली होती.
तर म्हटलं चहा पाणी झालं आणि खाली आलेले आहे. तर बघा ताईंनो, शेण गोळा केलं, म्हणजे गाईचं शेण थोडंसं मिळालं. असं म्हणतात की गाईच्या शेणाने सणावाराला म्हणा किंवा कधीही अंगण सारवलेलं चांगलं असतं. गाईचं शेण जे आहे म्हणजे जर्सी गाई, गावरान गाईचं शेण जे आहे त्यांनी जर आपलं अंगण सारवलं तर लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा किंवा आपलं अंगदा अंगणात आपल्या घरात वास्तव्य लक्ष्मीने करावं ह्यासाठी सुद्धा चांगलं आहे. तर ताईंनो असं म्हणतात की अंगणावरूनच घराची रया कळत असते. म्हणजे असं म्हणतात की बघा अंगण जर स्वच्छ असेल ना तर माणूस मग ठरवतो की हां घर किती स्वच्छ असेल किंवा काय. तर प्रत्येक सणावाराला ना आपल्या घराच्या आजूबाजूचा जो एरिया आहे तर तो छान स्वच्छ असला पाहिजे. निदान आपल्याला डेकोरेशन करता आलं नाही किंवा काय, पण आजूबाजूचा जो एरिया आहे तो स्वच्छ असला पाहिजे. म्हणून बघा मी किल्ला केला त्यावेळेला किती सारं गवत काढलं होतं. संपूर्ण जे अंगण आहे दारापुढचं, घरासमोरचं, तर ते स्वच्छ केलेलं होतं. आता स्वच्छ केलं आहे म्हटल्यानंतर सारवणं तर भागच आहे. म्हणून म्हटलं छान सारवून घेऊया. म्हणजे एक प्रकारचा कलर म्हणतो ना आपण एक, खरं तर आहे ना कलर तर तिथं मारता येत नाही, असं काव म्हणतो आपण, कावनी सारून काढलं ना, सारवून काढलं की त्यावर रांगोळी छान उठून दिसते. पण म्हटलं एवढा सगळा काव कुठून आणायचा, म्हणून गाईच्या शेणाने संपूर्ण अंगण जे आहे ते छान सारवून घेतलेलं आहे. आता उद्या सकाळी हे वाळल्यानंतर पुन्हा एकदा छान लोटून काढायचं आणि त्यावर रांगोळी वगैरे काढली ना आणि पणत्या वगैरे लावल्या तर अगदी भारी दिसतं ताईंनो, खरंच म्हणजे सणवार असल्यासारखं वाटतं. तर आता बघा सारवून झालं आणि आता हे टायमिंग असेल बघा साडेसात पावणे आठचं हे टायमिंग असेल, तर घरामध्ये आले आणि लगेचच करंजीचं मळायला घेतलं. आता ताईंनो संपूर्ण जरी व्हिडिओ काढला नसला ना तर मी तुम्हाला तोंडी सांगते की मी करंजीचं पीठ कसं मळलेलं आहे. तर दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा घेऊ ना तर त्या वाटीपेक्षा एक साईज कमी वाटी घ्यायची, म्हणजे एक म्हणजे त्याची साईज कमी असली पाहिजे. आणि त्याच वाटीने आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे दोन वाट्या मैदा आणि एक लहान वाटी रवा घ्यायचा. रव्याने ना करंजी छान अशी म्हणजे खुसखुशीत होते. तर रव्याचा ना वापर करायचा. नुसती मैद्याची करायची म्हटली की अशी चिवट होते आणि थोडी कडक पण होते. तर तुम्ही ना रवा मिक्स करा. तर मी रवा आणि मैदा मिक्स करून हे करंजीचं पीठ जे होतं तर ते मळून घेतलेलं होतं. थोडंसं मीठ टाकलं आणि मोहन जे आहे ते कडकडीत करून घेतलं. अर्धा वाटी तेल घेतलं होतं मी, तेलाचं कडकडीत असं मोहन त्या पिठामध्ये घातलं, छान एक जीव केलं ते सगळं मिश्रण मोहन. आणि मग त्यानंतर मूठ अशी ओळून बघितली पिठाची तर ते असा मुटका तयार झाला त्याचा. मग तो मुटका तयार झाल्यानंतर समजायचं की आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित साधलं गेलेलं आहे. मग ते छान मळून घ्यायचं. तुम्हाला दुधात मळायचं असेल तर दुधात पण मळू शकता, पण दूध रूम टेम्परेचरवर असलं पाहिजे. आणि मग त्यानंतर पाण्याने मळायचं असेल पाणी घालून तर पाणीसुद्धा घालून तुम्ही मळू शकता. मी मळून पीठ एका बाजूला ठेवून दिलेलं आहे आणि एक ते दीड तास ते छान असं भिजलेलं आहे. इकडे बघा लगेचच रवा मी भाजून घेतला. रवा मी जवळजवळ बघा वीस मिनटं तरी कंटिन्यू भाजत होते मंद आचेवर. छान रवा जो आहे रव्यातला पूर्णपणे कच्चपण कच्चापणा जो असतो तो निघून गेला पाहिजे आणि रव्याचा वास सुटला पाहिजे भाजताना, इतपत आपल्याला रवा भाजायचा आहे. आणि त्यानंतर मग तीळ लगेच भाजून घेतले. तीळ भाजून घेतल्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. खोबरं खिसून हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून वाटून घेतलेलं आहे. तीळ खोबरं मिक्स केलं रव्यामध्ये, भाजलेल्या रव्यामध्ये, त्यामध्ये घातलेली आहे पिठी साखर. आता पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, म्हणजे गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे वेलची पूड आणि मनुके. सारण एक नंबर झालेलं होतं ताईंनो, थोडंसं चाखून बघितलेलं होतं. असं म्हणतात नैवेद्याच्या आधी बघू नये, पण तरी पण कळायला हवं म्हणून थोडंसं चाखून बघितलं होतं. आणि इकडे बघा पीठ आपले किती छान भिजलेलं आहे. तर असे बघा तुम्हाला पांढरे पांढरे फोड आलेले दिसत असतील पिठावर. तर अशा पद्धतीनं ना पिठावर असे फोड यायला पाहिजेत, तर समजायचं की आपलं पीठ एकदम परफेक्ट असं भिजलेलं आहे. मग त्यानंतर पीठ मळून घेतलं आणि आजींनी ना पटपट पटपट मला ना ह्या पाऱ्या ज्या आहेत त्या लाटून दिल्या आणि मग मी करंज्या भरलेल्या आहेत. तर रात्रीचे बघा अकरा वाजून दहा मिनटं झाले होते, सव्वा अकरा वाजले होते. आणि हे एकंदरीत बघा रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यानचं आमचं घरातलं वातावरण आहे. तर इकडे देवा बघा, त्याला मनुके पाहिजे होते म्हणून तो किती लाडीगोडी करत होता. त्याला मनुके खायला पाहिजे होते, तर तो मला ना डान्स करून दाखवत होता. काय वेगळीच काहीतरी चाललं होतं त्याचं, लावणी करून दाखवत होता. तर हे आमचं दिवाळीच्या दिवसातलं रात्रीचं वातावरण घरातलं. तर तो लावणी करून दाखवत होता ना, इतकं भारी ठुमके मारत होता ना, आम्हाला सगळ्यांना हसायला येत होतं. आणि तुमचे दादा आहे ना ते अजूनही बाहेरच होते कामा कामानिमित्त, तर ते रात्री उशिरा येतात. तर म्हटलं चला करंजी तर आजच्या दिवसामध्ये होऊन जाईल. पहिला सर्व म्हणजे दिवाळीचा हा जो पदार्थ आहे करंजी, सगळ्यात अवघड आणि म्हणजे करायला तसं सोपं आहे, पण म्हणजे सगळं मेहनत म्हणतो ना आपण, त्याच्या मा पाठीमागं मेहनत भरपूर लागते करंजीला. तर हा पदार्थ आपला झालेला आहे करंजी, पहिला पदार्थ दिवाळीचा गोड करंजी केलेली आहे. तर आता हे ज्या आहेत करंज्या ते मी तळून घेते पटापट पटापट आणि मग त्यानंतर डब्यामध्ये लगेचच भरून ठेवणार आहे. करंजी तळून झाल्यानंतर बरंच सारं आजूबाजूला तुम्हाला पसारा दिसत असेल तर तो सुद्धा पसारा आवरायचा आहे. जेवण केलं होतं तर पावटा आणि बटाट्याची आमटी केली होती, मग बी चपात्या लाटलेल्या होत्या.
आमचं जेवण वगैरे करून आम्ही बसलेलो होतो. फक्त जेवणाची भांडी वगैरे जी आहेत ना ती सगळी घासायची तशीच कट्ट्यावर पडलेली होती. आणि दादा घरी आल्याशिवाय ना तर मी तर झोपतच नाही बघा ताईंनो. दादांना रोज घरी यायला एक दीड तरी वाजतोच वाजतो. झोपायला मला रोज दोन वाजतात दिवाळीच्या दिवसामध्ये. तर करंजी तुम्ही पाहू शकता आपली पुडाची नाही केलेली, साध्या सिंपल केलेल्या आहेत, पण एकदम मस्त खुसखुशीत झालेल्या आहे. लगेचच देवा देवबाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. लक्ष्मीपूजनाचा जो काही नैवेद्य आहे तो बाजूला काढून ठेवते, कारण लक्ष्मीपूजनापर्यंत कोणीही वाट बघत नाही फराळाची, कारण आपण आलं गेलं पाहुणे तर लगेच फराळ देतच असतो आपण, करंजी म्हणा लाडू म्हणा. लक्ष्मीपूजनानंतर म्हणजे लक्ष्मीपूजनाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवते, देवाला नैवेद्य दाखवते आणि मग हे ह्यांनी खाल्लं तरी काय हरकत नाही, कारण मुलांना अडवलं किती तरी ते दिवाळीचे पदार्थ म्हटल्यानंतर खाणारच. तर ताईंनो हा बघा आजूबाजूला भरपूर असा पसारा पडलेला आहे, तोरणं कंदील हे सगळं लावायचं आहे. तर हे बघा आता हे मी तुम्हाला मॅट दाखवते ना, तर ते मी मीशोवरनं मागवलेलं आहे. इतकं मस्त त्याची क्वालिटी आहे ना ताईंनो, जर तुम्हाला मागवायचं असेल, छान मोठं आहे साईजला सुद्धा तुम्हाला दाखवलं, कलर क्वालिटी एक नंबर आहे. तर तुम्ही कमेंट करा तरच मी लिंक देईन. आणि रात्रीचे वाजलेले आहेत पावणे बारा, तर म्हटलं चला करंज्या झालेल्या आहेत तर पटपट पटपट डबासुद्धा भरून घेऊया, कारण मग ते रात्रभर उघडं पडलं ना, थंड झाल्या होत्या तर मग ते तसंच उघडं पडणार आणि मग पाल वगैरे फिरते, तर त्यामुळं म्हटलं चला पटपट डब्यामध्ये भरून घेऊया आणि डब्याला झाकण लावून ठेवून देऊया. तर डबा बरोबर हा जो पाच किलोचा डबा होता, पाच सहा पाच ते सहा किलोचा हा डबा आहे, तर तो बरोबर गच्च भरलेला होता. तर चला आता झटकीपट माझं हे सगळं हॉल आवरून झालेलं आहे आणि आचाराला जे काही साहित्य लागणार होतं ते एका बाजूला पिशवीमध्ये काढून ठेवलं. रात्रीचे वाजलेले आहेत दोन, सगळं आवरायला. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye.